गाजरचा हलवा तोही Sugar free, मग तो गोड कसा लागेल बरं? तर साखरेच्या ऐवजी आज आपण खजूर यूज करणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणासाठी मी 10 ते 12 खजूर घेतले आहेत आणि त्यांना थोडा वेळ गरम पाण्यात भिजत ठेवलंय. मग गाजर छान धुवून पील करून त्यांना ग्रेट करून घेते आहे. आणि हा हेल्दी आणि टेस्टी गाजरचा हलवा मी the Lagad Farms यांचं A2 Gir गाईचं तूप वापरून बनवणार आहे, जे एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं, जशी आपली आजी बनवायची. बघू शकता तूप एकदम दाणेदार आहे. सर्वात आधी थोड्याशा तुपात मी गाजर परतून घेणार आहे. गाजराचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. मग भिजत ठेवलेले खजूर आपण मिक्सरला लावून घेऊया. आता पाणी सुकलं की आपण यामध्ये दूध टाकून घेऊ. दुधाची क्वांटिटी जेवढे गाजर आहेत तेवढीच राहील. आता गाजर आपल्याला दुधामध्ये पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ झाकण पण लावून ठेवू शकता. मग ड्रायफ्रुट्स आणि खजूरची पेस्ट टाकून याला छान एकजीव करून घ्यायचं आणि 5 मिनिट झाकण लावून शिजवायचं. शेवटी यावर मस्त तुपाची धार सोडा. The Lagad Farms यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी कॅप्शनमध्ये दिलेलेच आहेत. आणि आपला Sugar free गाजरचा हलवा रेडी आहे.